नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधू. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज परत एकदा आपण एक धम्मपद अट्टकथा बघणार आहोत. खूप छान छान गोष्टी आहेत धम्मपद अट्टकथामध्ये, जातक अट्टकथेमध्ये. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला कुशलकर्म करण्यासाठी, एक धार्मिक जीवन जगण्यासाठी खूप सारे उदाहरणं आहेत. भूतकाळामध्ये झालेले उपासक म्हणा, अग्रश्रावक, अग्रश्राविका, उपासिका यांचे काही उदाहरण आहेत की जे आपल्याला ह्या जीवनामध्ये कशा प्रकारे आपण धार्मिक जीवन जगू शकतो आणि जगलं पाहिजे, आणि असं जगल्याने आपल्याला कशा प्रकारचे कर्मफळ मिळू शकतात, कशा प्रकारचे कुशल कर्म केल्याने कशा प्रकारचे कुशल विपाक मिळतात आणि कालांतराने कसं आपण मग्ग फलापर्यंत जाऊया. ठीक आहे, स्वतःपन्नापासून तर अरहंत मग्गा फलापर्यंत आणि निब्बाणापर्यंत जाऊया. असं मोटिवेशन आपल्याला असंच धम्मपद अट्टकथा, जातक अट्टकथा, त्याचबरोबर इतर सुत्तांमध्ये सुद्धा मिळतं. जर कोणाला अभ्यासाची सुरुवात करायची असेल तर धम्मपद अट्टकथा, जातक अट्टकथा इकडनं सुरुवात केलेली खूप बरं आहे, कारण की श्रद्धा वाढते आणि नंतर श्रद्धा वाढली की नंतर बरोबर सील म्हणा किंवा दान म्हणा इत्यादी कुशलकर्म सुद्धा करता येतात. परत एकदा आज आपण बहुपुत्तिक थेरीवत्थू अशी एक धम्मपद अट्टकथा घेणार आहोत. खूप घेण्यासारखं आहे आणि हे चित्र बऱ्याचदा आपल्याला आपल्या आसपास सुद्धा बघायला मिळतं. खूप असं रिलेट करणारी ही स्टोरी आहे, आपण बघूया. आणि त्याचबरोबर जर एखाद्याचं वय आता उतार वयामध्ये आलेलं आहे, ठीक आहे, मग अशा वेळेस इतरांनी कशी मेहनत घेतली पाहिजे पुण्य कमवण्यासाठी, त्याचबरोबर आई वडिलांप्रती आपली काय जबाबदारी आहे, बरोबर, आणि कुठल्या प्रकारचं कुशलकर्म आपण करू शकतो फक्त आई वडिलांची चांगल्या प्रकारे सेवा केली, हे आपण सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. 10 कुशलकर्मामध्ये 2 कुशलकर्म ऑटोमॅटिक होऊन जातात, आपोआप होऊन जातात जर आपण खूप चांगल्या प्रकारे आईवडिलांची सेवा केली आणि आपली जबाबदारी पूर्ण केली तर. ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. आता 21 जूनपासून आपला पाली व्याकरणाची एक नवीन बॅच सुरू होत आहेत. ज्या ज्या लोकांना पाली व्याकरण शिकायचं असेल, एक सुरुवात करायची असेल आणि अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने शिकायचं असेल तर नक्की आपण या कोर्समध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. 5 महिन्यांपर्यंत हा कोर्स चालेल. याला वयाची आणि शिक्षणाची अट नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने आपण शिकणार आहोत. सगळे लेक्चर आपण रेकॉर्डसुद्धा करणार आहोत, नोट्ससुद्धा दिले जाणार आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे मी सगळ्यांची प्रॅक्टिससुद्धा करून घेतो. ज्यांना ज्यांना शिकायची इच्छा आहे आपण नक्कीच या कोर्समध्ये ॲडमिशन घ्यावं. आता धम्मपद अट्टकथा बहुपुत्तिक थेरीवत्तू. आता नावावरूनच कळतंय की बहुपुत्तिक म्हणजे खूप सारे मुलं होते, मुलं मुली होते. कसं योच वत्स सतंग जीवेती, ही गाथा बरेच लोकांना कॉमन असेल, कदाचित आपण याच्या आधीही ऐकली सुद्धा असेल. कसं योच वस्स सतंग जीवेती इमं धम्म देसनं सत्ता जेतवने विहरंतो बहुपुत्तिकं थेरिंग आरभ्य कथेसी. ठीक आहे, बरोबर कळलं आता की भगवंतांनी ही गाथा जेतवनामध्ये राहत असताना बहुपुत्तिक थेरीला उद्देशून म्हटले. ठीक आहे. मग सावत्थियं कीर एकस्मिन कुले सत्तपुत्ता सत्तच धीतरो अहेंसु. आता एका कुळामध्ये काय झालं, एका जोडप्याला 7 मुलं आणि 7 मुली झाल्या. ठीक आहे. मग ते सब्बेपि वयपत्ता गेहे पतिट्ठ हित्वा अत्तनो धम्मताय सुखपत्ताय अहिंसु. कालांतराने ते सगळे मोठे झाले, त्यांचे लग्न झालेत. नंतर मग तेसंग अपरेन समयेन पिता कालंग कासे, की कालांतराने जो पिता होता त्या 7 मुला मुलींचा बाप तो आता वारला, राहिली कोण आता आई. मग नाव आहे महाउपासिका. ठीक आहे, समजा की महाउपासिका आहे, धार्मिक असेल, बरोबर. महाउपासिका सामिके नेठ्ठेपी न ताव कुटुंबं विभजते. काय केलं आता ह्या उपासिकेने, काय केलं की जी आपल्या पतीची जे काही पूर्ण प्रॉपर्टी असेल वगैरे ही स्वतःकडेच ठेवली की बाबा अजून तरी याचं विभाजन केलं गेलं नाही पाहिजे, समजा पूर्ण देखरेख करते, पूर्ण सांभाळते अशा प्रकारे. मग आता कालांतराने प्रत्येक घरामध्ये असा एक टाइम येतोच की जेव्हा आता प्रॉपर्टी आता मुलांच्या नावावरती होते किंवा मुलं ते सांभाळणार आहे म्हणून, बरोबर. आता तसा काळ येथे आलेला आहे. मग मोठा मुलगा जो असतो तो म्हणतो, अम्म अम्हाकं पितरी नठ्ठे तुह्यं को अत्थो कुटुंबेन किंग मयंग तंग उपट्ठातुंग न सक्कोमती. की आई आम्ही काय तुझं काही सांभाळ वगैरे करणार नाहीये का, का तू इतकं हे सगळं सांभाळत बसते, बरोबर. जर तू ते आम्हाला दिलं तर आम्ही काय तुझा सांभाळ करणार नाहीये का, असं टिपिकल लाईन जे आपल्याला आज सुद्धा समजा मुलांकडनं आई वडिलांना असं म्हटली जात असेल. ठीक आहे, असं काहीतरी त्यांनी तिथं बोलण्याचा प्रयत्न केला. मग सा तेसंग कथंग सुत्वा तुन्नी हुत्वा, ती त्यांचं ऐकायची आणि शांत राहायची, काही रिॲक्ट नाही करायची, शांतपणे. ठीक आहे. मग पुन्हा पुन्हा तेही उच्चमाना, आता हे सगळे परत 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 बोलू लागले की आम्ही काय तुझा सांभाळ करणार नाहीये का, ही प्रॉपर्टी आमच्या नावावरती का करत नाहीये, वेगळे वेगळे अशा प्रकारचा तो एक टोन होता. मग परत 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 बोलल्यानंतर आता ही जी उपासिका आहे आता ही विचार करते, पुत्ता मग पटी जग्गी संती, की माझे जे मुलं आहेत ना हे माझा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करतील. किंग मे विसुंग कुटुंबनाते, किंग मे विसुंग कुटुंबेना, की का मी माझ्या परिवाराला असं तुकडे तुकडे होऊ देऊ किंवा यांचं मन दुखू समजा अशा प्रकारे, कारण की मी जर यांच्या मनासारखं नाही केलं तर बाबा परिवार तुटला जाईल, म्हणून का मी असं करू, म्हणून ठीक आहे बाबा माझे मुलं मला सांभाळतील. मग सब्बंग सापतेयंग मझे भिंदित्वा अकासे, मग आता सगळ्या साथी मुलांमध्ये ना समान वाटप करून टाकले प्रॉपर्टीचे जे काय होते ते. मग अथनंग कती पाहच्चयेन ज्येष्ठ पुत्तस्य भर्या, आणि काही दिवस झाल्यानंतरच मोठी सून, मोठ्या मुलाची बायको आता अशी बोलू लागली, कसं, अहो अम्हाकंग अय्या ज्येष्ठ पुत्तो मे ती द्वे कोठासे दत्वा विय इमंगेव गेहं आगच्छति ती आह. की आता ही जी मोठी सून आहे समजा, ही आता अशी बोलू लागले की बाबा आमच्या ह्या आई आहेत ना, ह्या घरामध्ये असं राहतात की यांनी आम्हाला दोन हिस्से दिलेत. ठीक आहे, म्हणजे समान वाटप ते केली आहे, पण आमच्याकडे असं राहतात की बाबा जसं आम्हाला दोन हिस्से दिले म्हणजे डबल पोर्शन दिलाय प्रॉपर्टीमध्ये, असं टोमण्या मारल्यासारखा किंवा बोलून दाखवण्यासारखा. ठीक आहे, की बाबा का आम्हीच सगळं करायचं, एक वेगळ्या अर्थाने की आम्हीच सगळं करायचं, इतरांनी पण केलं पाहिजे, बरोबर, असं ऐकायला मिळत असेल आसपास पण, अशा प्रकारे. मग सेस पुत्तानंग भरियापी एवं एवं एव वदिंसुं. मग ती परत परत ती दुसऱ्या मुलांकडे जेव्हा जात असे सगळीकडे, ओके, साथी घरांमध्ये फिरत असताना प्रत्येक मुलाची बायको अशीच म्हणते की हे तर आमच्याकडे असं राहतात जसं यांनी आम्हाला दोन भाग दिलेत, बरोबर, अशा प्रकारे. मग जेठ्ठधितरंग आदिंग कत्वा तासंग गेहंग गतकालपी न एवमेव वदिंसु. मग मुलींकडे गेल्यानंतर सुद्धा त्यांनी सुद्धा असाच व्यवहार केला. मग सा अवमान पत्ता हुतवा, आता खूप असं डिसरिस्पेक्ट, प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर अशाच प्रकारचा अपमान होताना तिला दिसतोय. मग आता उपासिका आहे, धार्मिक आहे, श्रद्धावान काय विचार करते, किंग इमेसंग संथिकंग उठेना, का मी आता ह्या लोकांसोबत राहू, भिक्खुनी हुत्वा जीविसामी, की आता मी भिक्षुणी होऊन जे काय उरलेलं आयुष्य आहे ते मी चांगल्या प्रकारे आता जगेल असा विचार करते. मग भिक्खुनी उपसयं गंत्वा पब्बजं याची तानंग पब्बजंसु सा लब्ध उपसंपदा होत्वा बहुपुत्तिक थेरीती पय्याई. मग काय केलं, भिक्खुनी संघाकडे गेली, मग त्यांना विनंती केली, बाबा मला तुम्ही पब्बज्जा द्या. मग त्यांना पब्बज्जा देण्यात आली आणि मग खूप सारे मुलं होते, मुलं होते म्हणून त्यांना नाव पडलं काय, बहुपुत्तिक थेरी, अशा प्रकारे. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी उपासिका संघामध्ये गेल्यानंतर काही विचार करते आणि म्हणते, अहंग महल्लक काले पब्बजिता, मी म्हातारपणामध्ये आता पब्बजित झालेली आहे. अपमत्ताय मे भवंतती, एकतर मी अप्रमादित राहून तर मी खूप चांगल्या प्रकारे हे भिक्षुणी जीवन जगलं पाहिजे, आणि त्याच प्रकारे अपमत्ताय की माझी मात्रा म्हणजे मला जेवढं पाहिजे ना तेवढं मी घेतलं पाहिजे, इतर गोष्टींमध्ये मी जास्त इंटरेस्ट दाखवला नाही पाहिजे, किंवा मला जेवढं पाहिजे मी तेवढंच केलं पाहिजे, अशा प्रकारे विचार करून भिक्खुनीनांग वत्त पटिवत्तंग, की इतर जे सिनियर भिक्षुणी आहे जे जसं सांगता येत ना तसंच करते. ठीक आहे, मग विहारातले काही कामं असतील समजा किंवा इतर प्रकारचे ध्यान साधना असेल, सगळं आपल्या भिक्षुणी कम्म खूप चांगल्या प्रकारे करते. आणि सब्बरत्तिंग धम्म सब्बरत्तिंग समण धम्मं करिसामी, आणि पूर्ण रात्रभर समण धम्मं काय समजा शील समाधी पय्या पय्याचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा प्रयत्न करते. कसं, ती हेठा पासादे एकंग थंबंग हत्तेन गहेत्वा तंग आविच्छमानाव समणं धम्मं करोति. काय मग दिवसभर इतर कामं केल्यानंतर समजा रात्रभर खूप चांगल्या प्रकारे त्या भिक्षुणीच्या निवासस्थानांमध्ये एक असा मोठा पिलर असेल, त्या पिलरचा सहारा घेऊन त्या ठिकाणी बसून रात्रभर आविच्छमानाव की इतरांचं डोळं उघडण्याच्या आधीच इतक्या वेळपर्यंत ध्यान साधना करत असे, म्हणजे रात्रभर अभ्यास करत असे. ठीक आहे, कसला अभ्यास करत असे? पय्येचा, ध्यान साधनेचा, विपश्यनेचा अभ्यास, समथ VIPASSANA करत असेल, बरोबर. आणि चंकमनापी, आणि चंकमन करत असताना एक तर म्हातारी आहे, डोळे पण थोडे वीक झाले असतील, राईट, रात्री अंधार असतो. मग अंधकार ठाणे में रुखे वा कथची वा सीसंग पटिहयेती तंग रुखंग हत्तेन गहेत वा तंग आविच्य मानावा समण धम्मं करोति. की बाबा चंक्रमण करत आता एका ठिकाणी बसून बसून नक्कीच पाठ लागेल, हात लागेल, म्हणून इतर भिक्षू संघ सुद्धा, भिक्षुणी संघ सुद्धा चंक्रमण करत असतात. पण रात्री चंक्रमण करत असताना बाबा कुठे मी झाडाला आदळेल किंवा इतर कुठल्या गोष्टीला माझं डोकं आदळेल, म्हणून त्याच ठिकाणी त्याच झाडाला पकडून त्या ठिकाणी समण धम्म जे काही आहे ते सगळं ध्यान साधना असेल किंवा चंक्रमण त्या ठिकाणी करत असेल. मग सत्थारा देसित धम्मंग एव करिसामी, की जसं भगवंतांनी सांगितलं आहे तसं मी करेल, असं एक मनामध्ये दृढ इच्छे करून दिवसभर जे काही भिक्षुणी कर्म असेल ते केल्यानंतर रात्रभर त्याचा अभ्यास चालू आहे. ठीक आहे. मग धम्मंग आवर्जेत्वा धम्मंग अनुसरमानाव समण धम्मंग करोते, आणि तसंच धम्म ऐकून धम्माचे खूप चांगल्या प्रकारे समजून त्याची रात्रंदिवस खूप चांगल्या प्रकारे आता प्रॅक्टिस केली जात आहे. समथ VIPASSANA असेल खूप चांगल्या प्रकारे केले जात आहे. मग आता भगवंत बघा, करुणामय बुद्ध भगवंत बघा कशी भगवंतांच्या तर करुणा असते बघा. ठीक आहे. अथ सत्था गंधकुटीयं निसिन्नो व ओभासं फरित्वा सम्मुखे निसिन्नो विय ताय सद्धिं कथेंतो. आता ही उपासिका, सॉरी, ही भिक्षुणी आता त्या रात्रीच्या काळामध्ये त्या ठिकाणी भिक्षुणी निवासामध्ये एका स्तंभाला, एका पिलरला सपोर्ट घेऊन ध्यान साधना करते. खूप कठीण परिश्रम करते. म्हातार वयामध्ये, म्हातारपणामध्ये, ठीक आहे, इतकं कठीण परिश्रम करते. आणि बुद्धांचं नंतर यांच्यावरती लक्ष केलं. बुद्ध आता गंधकुटीमध्ये आपल्या निवासस्थानी आहे. आणि बुद्धांनी काय केलं की बुद्धांनी ओभासंग फरित्व, की एखादा प्रकाश पाठवला समजा, आणि तो प्रकाश कसा की जसं काही भगवंत तिच्या समोर उभे आहेत, तिच्या समोर उभे आहेत, सम्मुखे निसिन्नो, ठीक आहे, तिच्या समोर समजा बसले आहेत, ओके, निसिन्नो तिच्या समोर बसले आहेत, असं प्रकाश दाखवून, जसं बुद्धरूप तयार केलं असेल प्रकाशाचं, तसं दाखवून बुद्ध भगवंत आता त्या थेरीला म्हणतात, बहुपुत्तिके मया देसितं धम्मं अनावज्यन्तस्स अपस्सन्तस्स वस्ससतं जीवनतो मया देसितं धम्मं पस्सन्तस्स मुहूर्तंपि जीवितं संयोति वत्वा अनुसद्धिं घटित्वा धम्मं देसेन्तो इमं गाथं आह.
योच वस्स सतंग जीवे अपसंग धम्मंग उत्तमंग एका अहंग जीवितंग सेयो पस्सतो धम्मंग उत्तमंग. खूप छान, खूप छान. भगवंत तिथे येतात, समजा इद्धिने त्या ठिकाणी प्रकाश पाठवतात आणि बुद्ध म्हणतात त्या ठिकाणी बहुपुत्तिके मया देसितंग धम्मंग, मी सांगितलेला धम्म जर कोणी समजा समजत नसेल, त्याचं पालन करत नसेल, मग त्याचं 100 वर्षाचं जीवन काहीच कामाचं नाहीये. पण मी सांगितलेला धम्म जो समजत असेल, त्याचं पालन करत असेल, त्याच्यावरती अभ्यास करत असेल ना, तर तो जर फक्त एका मुहूर्तासाठी, एका क्षणासाठी, एका काळासाठी सुद्धा या धम्माचं पालन करत असेल ना, तरी त्याचं जीवन श्रेष्ठ आहे, असं भगवंत या ठिकाणी सांगतात आणि गाथा म्हणतात. योच वस्स सतंग जीवे, की जो 100 वर्ष जगतो पण धम्मंग उत्तमंग, उत्तम असा धम्म जाणत नाही, समजत नाही, ठीक आहे, त्याच्यापेक्षा एका अहंग जीवितंग सेयो, की एक क्षण, जीवनातला एक क्षण खूपच श्रेष्ठ आहे, सेयो आहे. कसा? पस्सतो धम्मंग उत्तमंग, जो धम्माला बघतो, उत्तम अशा धम्माला बघतो. काय धम्म? एक तर मेन भाग आहे, तीन मेन भाग आहे धम्माचे, सील, समाधी, पय्या. आणि जो या धम्माची जिथं इथे बुद्ध बोलतायत, काय बोलतायत? पय्या, पय्याबद्दल या ठिकाणी बोलतायत, बरोबर. जे आपण समज VIPASSANA करत असताना ती लक्षणं बघतो, कसे बघतो आपण? दुःख, अनिच्छ, अनत्त हे बघत असताना पय्येचा बोध होतो आणि कालांतराने लोक हे निब्बाणापर्यंत पोहोचतात. या धम्माबद्दल जो अनिच्छ स्वभावाचा धम्म आहे, जो अनत्त, जो दुःख असा स्वभावाचा धम्म आहे, इथे या ठिकाणी भगवंत सांगतात की हा जो धम्म लोक बघतायत ना, जे पय्या पुष्ट करतायत, पय्याला डेव्हलप करतायत, अशाच लोकांनी जर पय्याचा अभ्यास केला, धम्माचा अभ्यास केला, तर त्यांचं तेवढंसं जीवन सुद्धा 100 वर्षाच्या तुलनेमध्ये भरपूर मोठं आहे, असं या ठिकाणी भगवंत सांगतात. आणि अशी धम्म सांगत असताना, अशी गाथा सांगत असताना तिथल्या तिथे ही बहुपुत्तिक थेरी आहे, ही पटिसंभिदा आहे, पटिसंभिदा युक्त अशा अरहंत फलापर्यंत पोहोचते मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारे ही बहुपुत्तिक थेरी वत्थू आपण या ठिकाणी बघितले. श्रद्धावान उपासक उपासिका, असे भरपूर संदर्भ आपल्या आजूबाजूला असतीलच, बरोबर, की आई वडील म्हातारे झाल्यानंतर कदाचित काही परिवारांकडनं आई वडिलांकडे दुर्लक्ष होत असेल म्हातारपणामध्ये. ठीक आहे, आता जोपर्यंत ह्या आईच्या हातामध्ये सगळी प्रॉपर्टी होती, सगळं धन होतं, सगळा व्यवहार होता, तोपर्यंत सगळे बरोबर सांभाळ करत होते. आणि जसं सगळ्यांचे हिस्सेवाटे करण्यात आले, ह्या आईचे, ह्या म्हातारीचे, समजा ह्या उपासिकेचे हाल व्हायला सुरू झाले. ते तर निमित्त होतं समजा, बरोबर, मागच्या जन्मातलं नक्कीच काहीतरी असेल, पण कालांतराने ते पुढे संघामध्ये गेले. काय झालं आपण ते बघितलं.
पण असं या ठिकाणी आपल्याला सध्या इतर आपल्या आजूबाजूला असं बघायला मिळतं, बरोबर. खूपच लाईव्ह एक्झाम्पल असे आहेत की हो, ज्या म्हाताऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे पेन्शन असेल त्यांची खरंच घरामध्ये वावा होते, पण ज्या बिचाऱ्यांना पेन्शन नसेल, आता म्हातारपणामध्ये आलेलं आहे, इतके काही धनसंपत्ती बनवलेली नसेल, तर नक्कीच अशा लोकांचे हाल अपेष्टा आपल्याला बघायला मिळतात, जे वास्तविक सत्य आहे. जे इथे सुद्धा 2500 वर्षापहिले सुद्धा आता आपल्याला इथे बघायला मिळतं. आता श्रद्धासंपन्न उपासक उपासिका तेच असतील जे धम्म समजतील आणि ज्यांना दसकुशल कम्म माहिती असतील. आता दसकुशल कम्म काय, प्लीज मागचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये दोन गोष्टी येतात, एक आहे वेयावच्च आणि एक आहे अपचायन. नीट बघा, बरोबर. एक तर आई वडिलांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करणे, त्यांना मान सन्मान देणे, बरोबर. मग त्याच्यामध्ये आपले गुरुजन आहे, कल्याण मित्र आहे, बरोबर. अशा लोकांना मान सन्मान देणे, अशा लोकांची सेवा करणे. का सेवा करणे, की आपल्या काही हेतूसाठी नाही, एक आपलं कर्तव्य म्हणून सेवा करणं, एक आपले कर्तव्य म्हणून त्यांची जबाबदारी स्वीकारणं, त्यांची काळजी घेणं, बरोबर, सेवा करणं, हे अपचायन आणि वैयावच्चामध्ये येतं मित्रांनो. हे दोन प्रकारचे कुशल कर्म आहे. जर मुलं आपल्या आई वडिलांची खूप चांगल्या प्रकारे फक्त सेवा करत असतील, त्यांना पाहिजे तो मान सन्मान देत असेल ना, तर ऑटोमॅटिकली दसकुशल कर्मापैकी दोन कुशल कर्म वैयावच्च अपचायन ऑटोमॅटिकली होत आहेत, तिथल्या तिथे कुशल कर्म बनतायत. ठीक आहे, हे इतकं पुण्याची गोष्ट आहे. ठीक आहे, कळत न कळत जर खूप चांगल्या पद्धतीने आपण कुशल चित्ताने, हो जर मी माझ्या वडिलांची चांगल्या प्रकारे सेवा केली तर पप्पा तर सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती असा हेतू असेल आणि ह्या हेतूने जर कोणी काही सेवा वगैरे करत असेल तर तो हेतू चुकीचा आहे, ते कुशल कर्मामध्ये जाणार नाही. वाटलंच नंतर प्रॉपर्टी पण नावावरती होऊन जाईल, पण इथे अर्थ नाहीये. पण आपण जेव्हा धार्मिक आहोत, स्वतःला धार्मिक म्हणतोय, मग तेव्हा हे दोन कुशल कर्म आपल्या लक्षामध्ये असलं पाहिजे. कुठल्या प्रकारचा लोभ मनामध्ये न ठेवता, ठीक आहे, कुठल्या प्रकारचं कॉम्पिटिशन न ठेवता आपल्याला जर आपण आपल्या आई-वडिलांची, गुरुजनांची, ठीक आहे, घरामध्ये जे म्हातारे आहेत त्यांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करणं, त्यांना आदर सन्मान देणं, मान सन्मान देणं, हे दोन प्रकारच्या कुशल कर्मामध्ये येतं, अपचायन आणि वैयावच्च. याच्याबद्दल श्रद्धा संपन्न उपासक उपासिका खूप चांगल्या प्रकारे लक्षात ठेवतील. मुळात हाच धम्म आहे. आता हे तर त्यावेळेची गोष्ट झाली. मग आता जे लोक आता उतार वयामध्ये आहेत, खूप आता समजा झालंय वय, समजा किती काय तुम्ही बघा, आता किती वय बाकी आहे कोणाला माहिती, कोणी कोणी 20मध्ये पण जातात, कोणी 30मध्ये, कोणी कोणी कधीही जातात समजा, बरोबर. मग कोणाकडे किती वेळ आहे ना हे आपल्याला नाही माहिती. मग सजग उपासक उपासिका तेच असतात की हो, उरलेला जितका पण काळ आहे तो मी खूप कठीण परिश्रम करून शील समाधी पय्येचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करून जितक्या जवळ होईल तितका मला निब्बाणाच्या जवळ जाता येईल तितका मी प्रयत्न करेल. ठीक आहे, बरोबर, हाच धम्म आहे ना. आणि मग बरोबर येते बुद्धाने जी गाथा सांगितली की 100 वर्ष जरी तुमचं आयुष्य असेल ते काय कामाचं, पण जर एखादा व्यक्ती खूप चांगल्या प्रकारे धम्माला समजत असेल, धम्माला बघत असेल, बरोबर, काय धम्म, शील, समाधी, पय्या, आणि पय्या डेव्हलप करायची, पय्येचा अभ्यास करायचा आहे, VIPASSANA करायची आहे, तेव्हा जाऊनच जो बुद्धांची डिस्कवरी होती, बुद्धांचा शोध होता पय्या, वेदना पच्चया पय्या, त्याच्यावरती जेव्हा आपण काम करू तेव्हा निब्बाण जवळच असेल. ठीक आहे, असं बुद्ध म्हणतात. मित्रांनो, सांगायचा अर्थ असा की काही अशा अशा घटना आपल्या कानावरती पडतात, बरोबर. मग जे उपासक उपासिका श्रद्धावान आहेत, शीलवान आहेत, त्यांना माहिती आहे आपली जबाबदारी काय, ते ते बरोबर करतीलच. त्याचबरोबर जे आता उतार वयामध्ये आलेले आहेत, म्हातारपण आलेलं आहे, खूपच समजा काळ कमी असेल किंवा काय कधी बोलावणं येते कधी माहिती नाही, मग अशा वेळेस कशा प्रकारे ह्या बहुपुत्तिक थेरीने किती मेहनत केली, दिवसभर काय भिक्षुणी कम्म असेल ते करायचं, रात्रभर ध्यान करायचं, इतकी मेहनत, इतकी सजग, बघा किती तत्परता आहे. आणि म्हणून कालांतराने असा धम्माचा अभ्यास करत असताना बुद्धांनी पण करुणा दाखवली. बघा बुद्धांनी कशी करुणा दाखवली, ठीक आहे, की फक्त कोणाला फक्त एक हलकंसं मोटिवेशन द्यायचं आहे, त्याला दोन शब्द बोललं की लगेच त्याची सुगती होऊन जाईल, इतकं बुद्धांची तत्परता आहे आपल्या उपासक उपासिकांप्रती, आपल्या भिक्षू संघाप्रती, आपल्या भिक्षू संघाप्रती, आपल्या भिक्षुणी संघाप्रती, जे श्रद्धावान आहे, शीलवान आहे आणि आराध्यवीर्य आहे, जे परिश्रम घेत आहेत, ठीक आहे, जे परिश्रम घेत आहेत अशा लोकांसाठी धम्म किती तत्पर आहे, बुद्ध किती तत्पर आहे, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण हे धम्मपद अट्टकथा बघितली, फार महत्त्वाची होती, घेण्यासारखं तर खूप काही आहे. एकाच कथेला आपण खूप डिफरंट अँगलने घेऊ शकतो, खूप काही शिकण्यासारखं असतं, तसा अभ्यास करणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. जर ही धम्मपद अट्टकथा आपल्याला थोडीफार लाभदायी वाटली असेल, काही याच्यामध्ये घेण्यासारखं असेल तर नक्की साधुकार द्या, अनुमोदन करा. इतरांचे कल्याण मित्र होऊन 2-3 लोकांना शेअर करा, जो हा व्हिडिओ बघतील, यातून काही घेतील आणि अनुमोदन करतील. त्याचबरोबर इथपर्यंत जे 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 उपासक उपासिका व्हिडिओ बघत आहेत, आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ जवळपास 70% महिला वर्गच बघत असतात, बरोबर. आणि जर घरातली स्त्री किंवा घरातली उपासिका खूप चांगल्या प्रकारे धम्म समजू लागली, धम्माचा अभ्यास करू लागली, उपोसथ घेऊ लागली, तर संपूर्ण घरामध्ये याचे परिवर्तन आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, जे आईवडील करतात तेच मुलं अनुकरण करतात. मुलांकडनं अपेक्षा ठेवून फायदा नाही आहे जोपर्यंत आईवडील नाही करणार तोपर्यंत, बरोबर. आईवडील जे करतील तेच मुलं पुढे फॉलो करतील. म्हणून एक चांगलं कुटुंब बनवायचं असेल तर श्रद्धा असली पाहिजे, शील असलं पाहिजे, तेव्हा जाऊनच आपला समाज हा बौद्धमय होईल, धार्मिक होईल आणि शीलवान होईल मित्रांनो. त्याचबरोबर जर ह्या व्हिडिओतनं आपल्याला काही लाभ होत असेल तर साधुकार द्यावा.
जे काही पुण्य आपण हे धम्मसेवन करून कमवत आहोत हे आपल्या आईवडिलांना, आपल्या गुरुजनांना, जे हयातीत आहे हयातीमध्ये नाही आहे, सगळ्यांना आपण पुण्यानुमोदन करूया. ज्या ज्या कल्याण मित्रांनी धम्म सांगितला त्यांचं मंगल हो, त्यांना हे पुण्यानुमोदन करूया. जे जे देवतागण आपल्याला धम्मपालन करत असताना आपली मदत करतात, आपलं रक्षण करतात, त्यांना हे पुण्यानुमोदन करूया. देवतागणांनी आमच्या पुण्याचा स्वीकार करावा, आमच्या पूर्वजांनी आमच्या पुण्याचा स्वीकार करावा. आज कुठेही असतील त्यांना मनुष्य जन्म मिळावा, त्यांना धम्म मिळावा, धम्माच्या मार्गावर ते चालावे. या पुण्याच्या प्रतापाने आम्हाला आर्यपुद्गलांचं दर्शन हो, अरहंतांचं दर्शन हो, बुद्धांचं दर्शन हो आणि निब्बाण सुख लाभो. साधू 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 साधू.